नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून स्त्रीशक्ती पोर्टलवरती पासपोर्ट फॉरगेट कसे करायचं आणि तुमच्या मोबाईलमध्ये स्त्रीशक्ती वेबसाईट चालत नसेल तर काय करावे हे सोल्युशन आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. वेळोवेळी अपडेट तुम्हाला मिळत राहील. बघा, आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं स्त्रीशक्ती पोर्टलवरती रजिस्ट्रेशन कसे करायचं आणि लॉग इन कसे करायचं आणि त्या ठिकाणी आपल्याला काम कसे करायचं, A to Z process आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं. तो व्हिडिओ तुम्हाला बघायचा असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जायचं, त्या ठिकाणी तुम्हाला लिंक दिली असेल, त्या ठिकाणी त्या लिंकवरती क्लिक करायचं आणि तुम्ही व्हिडिओ A to Z process तुम्ही बघू शकतात. हा व्हिडिओ मी का तयार करतो आहे, कारण भरपूर महिलांचं कमेंट आलं आहे माझ्याकडे, तर कमेंटमध्ये विचारत आहे की स्त्रीशक्ती पोर्टल आमच्या मोबाईलमध्ये चालत नाही किंवा पासवर्ड रॉंग दाखवते, तर त्याचं सोल्युशन आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, सर्वांना माहीत पडेल की पासपोर्ट कसे फॉरगेट करायचं किंवा आपल्या मोबाईलमध्ये ही वेबसाईट चालत नसेल तर काय करावे, ही प्रोसेस आपल्याला बघायची आहे. आपल्या मोबाईलमध्ये क्रोम ब्राउझर ओपन करायचं आहे. क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर बघा, एक लक्षात ठेवायचं आहे, कमेंटमध्ये मला विचारत होते की हे ॲप्लिकेशन चालत नाही असं भरपूर कमेंट केले होते. तर बघा, स्त्रीशक्ती पोर्टलचं कुठलंही ॲप्स अजूनपर्यंत तयार झालं नाहीत, तर फक्त वेबसाईट आहेत. वेबसाईटद्वारेच आपल्याला त्या ठिकाणी काम करायचं आहे. आता आपल्याला स्त्रीशक्ती पोर्टलवरती आपण ओपन केले, क्रोम ब्राउझरमध्ये ओपन केल्यानंतर स्त्रीशक्ती पोर्टल तुम्हाला दिसेल असं. आता या ठिकाणी बघा, ही या वेबसाईटची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिले, डायरेक्ट डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तुम्ही ओपन करू शकतात किंवा strishakti.org login असे टाईप करून तुम्ही लॉग इन करू शकतात. बघा, ही वेबसाईट दिली, ही वेबसाईट तुम्हाला काय करायचं, तुमच्या क्रोम ब्राउझरमध्ये ओपन करायचं आहे. तर बघा, तुमच्या मोबाईलमध्ये क्रोम ब्राउझरमध्ये ओपन झालं नसेल, बघा स्त्रीशक्ती पोर्टल ओपन होत नसेल, लोडिंग येत असेल तर काय करावे. तर बघा, सुरुवातीमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, मोबाईलच्या कॉर्नरला बघायचं आहे. हे बघा, 3 डॉट आहे, या 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक केल्यानंतर बघा, 3 डॉटवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी ऑप्शन येणार आहेत. बघा, डाउनलोड ऑप्शन तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे. आता हे डाउनलोड ऑप्शन दिसत आहे या ठिकाणी, तर तुमचं या ठिकाणी काय असेल, तुमचं क्रोम ब्राउझर अपडेट नसेल तर तुमचं क्रोम ब्राउझर काय करायचं, अपडेट करून घ्यायचं आहे. अपडेट केल्यानंतर पुन्हा तुम्ही पोर्टलवर स्त्रीशक्ती वेबसाईट ओपन करून बघायचं आहे. पुन्हा जर सेम प्रॉब्लेम दाखवत असेल, लॉग इन इनव्हॅलिड दाखवत असेल तर तुम्ही काय करायचं आहे, पुन्हा आपल्याला काय करायचं, आपल्या मोबाईलमध्ये आपण स्त्रीशक्ती वेबसाईट जेवढ्या वेळेस आपण टाईप केलं तेवढं ते त्या ठिकाणी हिस्ट्री असेल. तर बघा, हिस्ट्री कुठे चेक करायची तुम्हाला? या ठिकाणी बघा, हिस्ट्री चेक करायचं आहे. हिस्ट्री तुम्हाला काय करायचं आहे? क्लीन करून द्यायचं आहे, डिलीट करून द्यायचं आहे. तुमच्या मोबाईल जेवढे तुम्ही जेवढ्या वेळेस त्यावेळे पुन्हा पुन्हा तुम्ही टाईप केलं असेल स्त्रीशक्ती पोर्टल, तर ते त्या ठिकाणी हिस्ट्रीमध्ये तुम्हाला सर्व डिटेल डेटा दिसणार आहे. तुम्ही कोणत्या वेळेस त्या ठिकाणी स्त्रीशक्ती टाईप करून लॉग इन केलं होतं ते सर्व तुम्ही ती वेबसाईट सर्व डिटेल दिसणार आहे. तर काय करायचं तुम्हाला? हिस्ट्री डिलीट करून घ्यायचं आहे किंवा तुम्ही या ऑप्शनवरती सुद्धा क्लिक करून तुम्ही डिलीट ब्राउझर डाटा, तुम्ही सर्व तुमचं डाटा जेवढं तुम्ही गुगलवरती जेवढं टाईप केलं असेल तेवढं सेव्ह असेल. तुम्ही कोणतं कोणतं एक वेगवेगळ्या वेबसाईट तुम्ही त्या ठिकाणी यूज केलं असेल आणि ते सर्व रेकॉर्ड असेल, ते सर्व रेकॉर्ड तुम्हाला डिलीट करावं लागेल. तर डिलीट ब्राउझर डाटा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि तुमचं वेबसाईट त्या ठिकाणी तुमचं ब्राउझर पूर्णपणे क्लीन होऊन जाणार आहे. क्लीन झाल्यानंतर पुन्हा ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर तुमचं स्त्रीशक्ती पोर्टल ओपन होऊन जाणार आहे. ओपन झाल्यानंतर आपल्याला आता भरपूर महिलांचं कमेंट आलं होतं की पासवर्ड रॉंग दाखवते किंवा युजर ID wrong दाखवते. तर पासवर्ड कसे फॉरगेट करायचं आणि युजर ID कसं फॉरगेट करायचं? तर बघा, युजर ID simple आहे. तुम्ही जे जीमेल तुम्ही त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन करताना तुम्ही जीमेल त्या ठिकाणी फिलअप केलं असेल, ती जीमेल या ठिकाणी फिलअप करून आणि पासवर्ड फिलअप करून लॉग इन करून बघायचं आहे. लॉग इन होत नसेल तर मोबाईल नंबर, युजर नेम या ठिकाणी असेल तुमचं, मोबाईल नंबर फिलअप करायचं आणि पासवर्ड फिलअप करायचं. तरीही पासवर्ड तुमचं रॉंग दाखवत असेल तर काय करायचं आहे तुम्हाला? फॉरगेट या ऑप्शनवरती क्लिक करून द्यायचं आहे. फॉरगेट या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर बघा, असं पोर्टल दिसेल तुम्हाला. आता फॉरगेट केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी बघा, forget password, enter your email to reset your password, we will send you link to reset your password. आता या ठिकाणी काय म्हटलं आहे? तुम्ही जे रजिस्ट्रेशन करताना जीमेल या ठिकाणी फिलअप केले होते, तर त्या जीमेलवरती काय गेलं असेल? मेसेज गेलं असेल, लिंक पाठवली गेली असेल. We will send you link to reset your password. आता तुम्हाला जीमेल लॉग इन करायचं आहे तुमच्या मोबाईलमध्ये. जीमेल तुमचं ऑलरेडी लॉग इन असेल त्या ठिकाणी, तर जीमेल ओपन करायचं. जीमेल ओपन केल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला मेसेज दिसणार आहे. त्या ठिकाणी we will send to your link पाठवली असेल त्या ठिकाणी, तर ती लिंक काय करायचं आहे? त्याच ठिकाणी क्लिक करून द्यायचं आहे. डायरेक्ट ते क्रोम ब्राउझरमध्ये ऑटोमॅटिक ओपन होऊन जाणार आहे. ओपन झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे? तुमचं पासवर्ड फॉरगेट करून घ्यायचं आहे. आता नवीन पासवर्ड तुम्ही तयार करत असाल तर लक्षात ठेवायचं आहे, तुमच्या पद्धतीने पासवर्ड कसे तयार करायचं. तर बघा, एक पासवर्ड फॉर एक्झाम्पल म्हणून तुम्हाला पासवर्ड तयार करून दाखवतो कसं तयार करायचं. तर बघा, पी कॅपिटल करायचं आणि ए आणि हे सर्व स्मॉल करून द्यायचं. पास बघा, पी कोणताही तुम्ही पासवर्ड तयार करत असेल तर पी कॅपिटल ठेवायचं आहे. कोणतंही तुमचं नाव तुम्ही या ठिकाणी पासवर्ड तयार करत असेल तरी तुमचं जो अल्फाबेटिकल आहे ते फर्स्ट वर्ड तुम्ही या ठिकाणी काय करायचं? कॅपिटल टाईप करायचं आहे. कॅपिटल टाईप केल्यानंतर @ द्यायचं आहे तुम्हाला किंवा हॅश द्यायचं आहे किंवा जे तुमच्या पद्धतीने द्यायचं असेल ते देऊ शकता आणि शेवटी मोबाईल नंबर देऊ शकता किंवा तुमच्या पद्धतीने तुम्ही या ठिकाणी 123सुद्धा तुम्ही या ठिकाणी टाईप करू शकता. पुन्हा आपल्याला काय करायचं आहे, दुसरा बॉक्स असेल त्या ठिकाणी काय दिलं असेल, कन्फर्म your password असं दिलं असेल तर या ठिकाणी सेम टू सेम जो पासवर्ड तयार केला आहे तसंच तुम्ही या ठिकाणी फिलअप करून द्यायचं आहे. पासवर्ड फिलअप केल्यानंतर फायनली काय करायचं आहे, तुम्हाला सबमिट या बटनावरती क्लिक करून द्यायचं आहे. सबमिट केल्यानंतर तुमचं पासपोर्ट सक्सेसफुल होऊन जाणार आहे. आता हे बघा, या ठिकाणी ईमेल, एंटर your email असं म्हटलं आहे. आता आपण जी ईमेल रजिस्ट्रेशन केली होती, रजिस्ट्रेशन करताना जीमेल आपण त्या ठिकाणी फिलअप केलं होते, ती जीमेल या ठिकाणी फिलअप करायचं आहे आणि सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. तुमच्या जीमेलवरती एक लिंक पाठवली जाईल, त्या लिंकद्वारे तुम्ही पासपोर्ट चेंज करायचं आहे. पासपोर्ट चेंज केल्यानंतर पुन्हा आपल्याला काय करायचं आहे, स्त्रीशक्ती पोर्टलवर पुन्हा यायचं आहे. लॉग इन पोर्टलवरती आल्यानंतर आपल्याला ठिकाणी लॉग इन पोर्टलवरती यायचं आहे. लॉग इन पोर्टल आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी काय करायचं आहे, पुन्हा जीमेल किंवा मोबाईल नंबर कोणताही तुम्ही एक युजर तुमचं जे असेल ते युजर तुम्ही या ठिकाणी फिलअप करायचं आहे. बघा, हे जीमेलला तुम्ही या ठिकाणी फिलअप करून लॉग इन करू शकता. लॉग इन झालं तर काही हरकत नाही, जीमेल तुमचं युजर ID असेल किंवा जीमेलने होत नसेल तर तुम्ही काय करायचं, मोबाईल नंबर फिलअप करायचं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे या ठिकाणी मोबाईल नंबर आपण काय करायचं या ठिकाणी, जसं आपण पासपोर्ट तयार केलं आहे, फॉर एक्झाम्पल दिले तुम्हाला pass@A123 असं तयार केलं होतं, तो पासवर्ड तुम्ही या ठिकाणी फिलअप करून द्यायचा आहे आणि फायनली लॉग इन करून द्यायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी पोर्टल दिसेल, आपलं स्त्रीशक्ती पोर्टल त्या ठिकाणी वेबसाईट दिसणार आहे. आता काम कसं करायचं ते आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं. पुन्हा मी तुम्हाला रजिस्ट्रेशन कसं करायचं तेही तुम्हाला दाखवतो. व्हिडिओला स्किप करू नका, A to Z video बघा, तेव्हाच तुम्हाला समजेल. तर आपल्याला रजिस्ट्रेशन फर्स्टपासून आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे. तर बघा, same to same portal open होईल. नंतर आपल्याला कोणत्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, बघा खाली तुम्हाला don't have an account register असं या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल, या ऑप्शनवरती क्लिक करून द्यायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर बघा रजिस्ट्रेशन प्रोसेस अशी असेल. फर्स्ट नेम तुमचं या ठिकाणी फिलअप करायचं आहे आणि लास्ट नेम म्हणजे surname, first name last name. नंतर आपल्याला आपल्या मोबाईलमध्ये जी जीमेल असेल ती जीमेल तुम्ही या ठिकाणी फिलअप करायचं आहे. जीमेल फिलअप केल्यानंतर या ठिकाणी डेट ऑफ बर्थ तुम्ही या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी काय दिसणार आहे बघा, पूर्ण कॅलेंडर दिसणार आहे. आता कॅलेंडर वाईज तुम्ही सुरुवातीमध्ये काय करायचं आहे, वर्ष सिलेक्ट करायचं आहे. वर्ष सिलेक्ट केल्यानंतर मंथ सिलेक्ट करायचं आहे. मंथ सिलेक्ट केल्यानंतर डेट सिलेक्ट करायचं आहे. हे सिलेक्ट केल्यानंतर सेट या बटनावरती क्लिक करून द्यायचं आहे.
सेट केल्यानंतर आपल्याला बघा आता सिलेक्ट डिस्ट्रिक्ट, आपल्याला जिल्हा निवडायचं आहे. तर जिल्हा निवडण्यासाठी या एरोवरती क्लिक करायचं आहे आणि सर्व महाराष्ट्रातले जेवढे डिस्ट्रिक्ट आहे तेवढे सर्व या ठिकाणी दिसणार आहे. आता आपला जिल्हा कुठं आहे ते निवडायचं, आपल्याला जिल्हा बघायचा, आपला स्वतःचा जिल्हा. जिल्हा निवडल्यानंतर आपल्याला आज ॲड्रेस फिलअप करायचं आहे. बघा 8 पोस्ट, तहसील, डिस्ट्रिक्ट जे असेल ते पूर्ण ॲड्रेस तुम्ही या ठिकाणी फिलअप करायचं आहे. तुम्ही जर शहरात राहत असेल तर तुमचं कॉलनीचं नाव लिहायचं आहे आणि नंतर आपल्याला तहसील, डिस्ट्रिक्ट हे सर्व तुम्ही ॲड्रेस या ठिकाणी कॅपिटलमध्ये सर्व फिलअप करून द्यायचं आहे. कॅपिटल फिलअप केल्यानंतर आपल्याला पासपोर्ट क्रिएट करायचा आपल्या परीने. बघा एक स्ट्रॉंग पासपोर्ट तयार करा. जसं मी फॉर एक्झाम्पल दिलं होतं pass@123 असं तुम्हाला म्हटलं होतं, तुमच्या पद्धतीने तुम्ही तयार करून घ्यायचं आहे. फर्स्ट वर्ड तुम्ही काय करायचं आहे, कॅपिटल टाईप करायचं आहे. नंतर आपल्याला मोबाईल नंबर द्यायचा आहे, आपला चालू मोबाईल नंबर फिलअप करायचा आहे. मोबाईल नंबर फिलअप केल्यानंतर आपल्याला पुढची प्रोसेस काय असेल, I agree to term and condition या बॉक्सवरती काय करायचं आहे, तुम्हाला क्लिक करून द्यायचं आहे. या बॉक्सवरती क्लिक केल्यानंतर फायनली रजिस्ट्रेशन या बटनावरती क्लिक करायचं आहे. रजिस्ट्रेशन या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुमचं काय होईल, तुमचं स्त्रीशक्ती पोर्टलवरती रजिस्ट्रेशन कंप्लीट झालं आहे. तर कंप्लीट झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, लॉग इन करायचं आहे. लॉग इन करायचं आहे तर मग आपल्याला पुन्हा लॉग इन या बटनावरती क्लिक करायचं किंवा बॅक येऊन जायचं. बॅक आल्यानंतर आपल्याला आपलं रजिस्ट्रेशन झालं आहे. रजिस्ट्रेशन करताना आपण जीमेल फिलअप केले होते, ती जीमेल या ठिकाणी फिलअप करायचं आहे. आपण पासपोर्ट तयार केलं होतं, तो पासपोर्ट तुम्ही या ठिकाणी फिलअप करून द्यायचं. बघा पासपोर्ट तुम्ही एका पेजवरती कुठेतरी लिहून घ्यायचं आहे. लक्षात राहत नसेल तर पासपोर्ट एका पेजवरती कुठे व्यवस्थित लिहून ठेवा. डेली तुम्हाला या स्त्रीशक्ती पोर्टलवरती काम करायचं आहे. तर बघा तुमचे जे ॲक्टिव्हिटी असेल ती ॲक्टिव्हिटी तुम्ही डेली या पोर्टलवरती अपलोड करायचं आहे. तर आपल्याला पासपोर्ट फिलअप केल्यानंतर फायनली काय करायचं आहे, आपल्याला लॉग इन या बटनावरती क्लिक करून द्यायचं आहे. लॉग इन या बटनावरती क्लिक केल्यानंतर हे बघा लॉग इन झालं आहे. माझं ऑलरेडी रजिस्ट्रेशन होतं. आता या ठिकाणी काय असेल, इम्पॉर्टंट काय आहेत, तर बघा तुम्हाला इंग्लिश समजत नसेल, इंग्लिश वर्ड समजत नसेल तर काय करायचं तुम्ही या ठिकाणी बघा या कॉर्नरला EN असं दिलं आहे बघा इंग्लिश, तर या बटनावरती क्लिक करून द्यायचं आहे. या बटनावरती क्लिक केल्यानंतर बघा आता मराठीमध्ये झालं आहे सर्व, तुम्ही मराठीमध्ये बघू शकता. आता हे सर्व पोर्टल आहे. आता हे बघा हे सर्व महिला दिसते, हे सर्वांनी रजिस्ट्रेशन केले आणि त्यांचं काम सुरुवात केली. आता डेली तुम्हाला काम करायचं तर तुम्ही पासपोर्ट सेव्ह करून ठेवा. आता आपल्याला सर्व डिटेलमध्ये कसे काम करायचं या पोर्टलवरती, तर काम करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल बघा बघा, प्रतिमा व्हिडिओ जोडा या ऑप्शनवरती तुम्हाला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमचं मोबाईलमध्ये जे गॅलरी ओपन होणार आहे. आता गॅलरी वाईज तुम्हाला कोणतं एक फोटो असेल, तुमचा जो ॲक्टिव्हिटीज फोटो असेल किंवा तुमच्याकडे व्हिडिओ असेल किंवा कार्यक्रमचा फोटो असेल, कोणताही तुमचं एक लहान मुलांचं खेळवताना फोटो असेल, कोणताही फोटो असेल किंवा तुम्ही लहान मुलांना जेवण देत असाल ते व्हिडिओ फोटोसुद्धा तुम्ही या ठिकाणी अपलोड करू शकता. तर फोटो तुमच्या गॅलरीमध्ये बघायचं आहे. फोटो पाहिल्यानंतर फोटोवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर फायनली तुम्हाला काय करायचं आहे, शेअर या बटनावरती क्लिक करून द्यायचं आहे. शेअर या बटनावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला आपलं फोटो कुठे दिसणार आहे या लिस्टमध्ये. आता आपला फोटो असं चेक करून घ्यायचं आहे. आपला फोटो तुम्ही शेअर केला असेल तो फोटो तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे. आता हे बघा, हे सर्व महिला दिसते. हे सर्व महिलांनी काय केलं आहे, या ठिकाणी फोटो अपलोड केले. आता सेम टू सेम अशी प्रोसेस करायची आहे तुम्हाला, डेली काम करायचं आहे. मी बोललो तुम्हाला काय करायचं आहे, जो क्रोम ब्राउझर असेल तो तुम्ही अपडेट करून घ्यायचा आहे. तुमच्या मोबाईलमध्ये स्त्रीशक्ती पोर्टल वेबसाईट चालत नसेल तर अपडेट करून घ्या. अपडेट केल्यानंतरही चालत नसेल तर तुम्ही काय करायचं आहे, तुमच्या मोबाईलमध्ये जेवढं तुम्ही गुगलवरती सर्च केलं आहे ते सर्व तुम्हाला काय करायचं आहे, डाटा क्लीन करून द्यायचं आहे. क्लीन केल्यानंतर पुन्हा तुम्ही स्त्रीशक्ती वेबसाईट ओपन करायचे. ओपन केल्यानंतर फायनली तुमचं या ठिकाणी पोर्टल लॉग इन होऊन जाणार आहे. जसं पासपोर्ट कसे फॉरगेट करायचं तेही तुम्हाला दाखवलं. आता आपल्याला दुसरं ऑप्शन बघायचं. बघा या ठिकाणी काय करा, आपण स्वतःचा एक ग्रुपसुद्धा तयार करू शकतो किंवा एखादी महिलाला आपण फ्रेंड रिक्वेस्टसुद्धा पाठवू शकतो. आता वेगवेगळे ऑप्शन आहेत. तर बघा या ठिकाणी लाईव्हसुद्धा आपण फोटो काढून या ठिकाणी अपलोड करू शकतो. बघा हे कॅमेरा दिसते तुम्हाला खाली, या कॅमेरावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही काय करू शकतात, वेबसाईट ओपन केल्यानंतर हे कॅमेरा दिसणार आहे तुमचं. तर कॅमेरा तुम्ही डायरेक्ट ओपन करून तुम्ही लाईव्ह फोटो काढू शकता आणि त्या ठिकाणी शेअर करायचं आहे. शेअर केल्यानंतर या पद्धतीने तुमचा फोटो शेअर होऊन जाणार आहे. आता या ठिकाणी फ्रेंड रिक्वेस्ट आणि किंवा ग्रुप किंवा आपल्याला त्या ठिकाणी काही मेसेज करायचं असेल तेही करू शकता तुम्ही. तर खाली बघा या ठिकाणी या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, या 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी तुमची प्रोफाईल दिसेल. आता प्रोफाईल म्हणजे तुमचं नाव दिसेल या ठिकाणी. नाव दिसल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी वेगवेगळ्या बघा सेव्ह, नंतर ग्रुपवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला काय करायचं, तुम्ही स्वतः ग्रुप क्रिएट करत असेल किंवा एखाद्या ग्रुपमध्ये तुम्हाला जॉईन व्हायचं असेल तर ग्रुप या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. किंवा इव्हेंट बघा कोणत्या दिवशी तुम्ही इव्हेंट घेतलं आहे ते सुद्धा तुम्ही या ठिकाणी सेव्ह करू शकता. Your page, आता बघा तुम्ही जसं तुम्ही कविता लिहित असेल किंवा कोणतंही तुम्हाला त्या ठिकाणी युअर स्वतःचं पेज क्रिएट करायचं असेल तर तुम्ही या पेन्सिलवरती क्लिक करून तुम्ही स्वतःचं पेज तयार करू शकता. आता कोणतं एखादा कोर्स असेल, कोर्ससुद्धा तुम्ही या ठिकाणी बघू शकता किंवा मार्केट प्लेस किंवा कोलॅबरेशन किंवा लाईव्हसुद्धा तुम्ही हे ॲप्लिकेशन, ही वेबसाईट चालवू शकतात. तर लाईव्ह या ठिकाणी सुद्धा तुम्ही डिस्कशन करू शकता, तुमचा ग्रुप तयार केला असेल. आता आपलं काम झाल्यानंतर बघा, आपण जर दुसऱ्यांचं मोबाईलमध्ये लॉग इन केलं असेल तर काय करायचं आहे, फायनली लॉग आउट करून द्यायचं आहे आणि पासपोर्ट लक्षात ठेवायचं आहे. किंवा तुमचं स्वतःचं जर असेल तर त्या ठिकाणी लॉग आउट नाही केलं तरी चालेल, पण आपण दुसऱ्या दिवशी चालवतो तेव्हा आपलं जे स्त्रीशक्ती वेबसाईट आहे ती चालत नाही. तर काय करायचं, आपण जेव्हा काम करून आपल्याला लगेच काय करायचं आहे, लॉग आउट करून घ्यायचं आहे. दुसऱ्या दिवशी आपल्याला पुन्हा काम करायचं असेल तर आपल्याला काय करावं लागेल, लॉग इन करायचं आहे. सेम प्रोसेस लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर आपल्याला सेम टू सेम प्रोसेस करायचे. हे सर्व प्रोसेस करून आपल्याला शेअर करून द्यायचं फोटो. आता हे बघा, या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला काय दिसणार, तर बघा होम, हे बेल आयकन, हे बघा या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला हे सर्व तुमचं डेटा दिसणार आहे. आता हे बघा, तर ग्रुपवरती आपण क्लिक केल्यानंतर बघा मित्र, आता आपल्याला टोटली फ्रेंड आपले किती आहे, विनंती आपण रिक्वेस्ट केलेले फ्रेंड रिक्वेस्ट पाठवलेले किती आहेत आणि त्या एखादी महिलांनी आपल्याला त्याच ग्रुपमध्ये जॉईन केलं असेल किंवा फ्रेंड रिक्वेस्ट पाठवले असेल ते डेटा या ठिकाणी दाखवले जाणार आहेत. तर बघा या ठिकाणी विनंती डेटा आणि फ्रेंड टोटल किती आहेत ते या ठिकाणी तुम्हाला बघता येणार. आता आपल्याला एक खास करून बघा इथे सर्च बटन दिले आहे. सर्च बटनवरती काय करायचं आपल्याला या ठिकाणी क्लिक करून आपण आपल्याला कोणाला फ्रेंड रिक्वेस्ट पाठवायचं आहे त्यांचं या ठिकाणी तुम्ही अंगणवाडी असेल, अंगणवाडी सुपरवायझर असेल किंवा कोणते तुम्हाला जे नाव तुम्हाला लक्षात असेल ते नाव तुम्ही या ठिकाणी काय करायचं, सर्च करायचं. सर्च केल्यानंतर तुम्हाला इझी तुम्ही काय करायचं त्यांना फ्रेंड रिक्वेस्ट पाठवू शकता. फ्रेंड रिक्वेस्ट पाठवल्यानंतर ते एक्सेप्ट केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचं विनंती रिक्वेस्ट तुम्हाला या ठिकाणी दिसेल आणि टोटल फ्रेंड किती आहे ते सुद्धा दिसणार आहे. आता हे डेली काम करायचं आहे ताईनो. बघा आपण प्रत्येक वेळेस काय करतो, आपलं जे मोबाईल आहे ते अपडेट करत नाही, आपण क्रोम ब्राउझर अपडेट करत नाही, त्याच्यामुळे आपल्याला स्त्रीशक्ती वेबसाईट चालत नाही. ॲप्लिकेशन अजूनपर्यंत कुठलंही आलं नाही स्त्रीशक्ती पोर्टलचं, तर फक्त तुम्हाला वेबसाईटवरती काम करायचं आहे आणि हे वेबसाईट तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये चालत नसेल तर तुम्हाला मी सोल्युशन दिलं आहे. या पद्धतीने तुम्ही जर प्रोसेस केली तर तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये स्त्रीशक्ती पोर्टलवरती काम करू शकणार आहेत. जसं हे प्रोफाईल तुमची दिसते. आता हे बघा या महिलांनी काय केलं आहे, सर्व फोटो अपलोड केले, त्यांच्या परीने सर्व फोटो अपलोड करून दिले. बघा आपल्याला असं फोटो पाठवायचं नाही बरं का. आता आपण कुठे फोटो काढून पाठवले तर बघा असं नाही, तर आपण कुठलं कार्यक्रमामध्ये अटेंड करत आहे किंवा कार्यक्रमामध्ये एका स्वच्छता ती त्या ठिकाणी आपण करत आहोत किंवा मुलांना खेळत असेल किंवा त्यांच्यासाठी काहीतरी करत असेल, असा फोटो तुम्ही कार्यक्रमाचा फोटो असेल असं फोटो अपलोड करायचं, असं पासपोर्ट फोटो अपलोड करायचं नाही. हे पासपोर्ट फोटो अपलोड करून काही फायदा नाही. आपण काय काम करतो ते आपल्याला या ठिकाणी दाखवायचं आहे.
ताईनो, जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. आपण सुरुवातीमध्ये ही वेबसाईट आली होती तेव्हा आपण व्हिडिओ तयार केलं होतं आणि तो व्हिडिओ मी का तयार केलं होतं, कारण त्याच्यात रजिस्ट्रेशन कसं करायचं आणि त्याच्यात या पोर्टलमध्ये लॉग इन करून त्याचं काम कसे करायचं ते मी A to Z दाखवलं होतं. या व्हिडिओमध्ये हा व्हिडिओ का तयार करण्यात आला की भरपूर महिलांनी कमेंट केलं होतं मला की स्त्रीशक्ती पोर्टल ही वेबसाईट ही आमच्या मोबाईलमध्ये चालत नाही, तर काय करावे, हे सर्व सोल्युशन ते विचारत होते. तर प्रश्न विचारत होते, तर मी सोल्युशन दिले त्यांना की असं या या पद्धतीने तुम्ही प्रोसेस करायचे. व्हिडिओला स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ A to Z बघा, तेव्हा तुम्हाला समजेल की मी काय कोणत्या ठिकाणी कसे प्रोसेस दाखवले आणि पासवर्ड कसे फॉरगेट करायचं आणि री पासपोर्ट कसे क्रिएट करायचं सर्व डिटेलमध्ये दाखवले. पुन्हा या व्हिडिओच्या माध्यमातून इथे रजिस्ट्रेशन कसं करायचं, लॉग इन कसे करायचं आणि काम कसे करायचं तेही दाखवलं आहे. जास्तीत जास्त करून हा व्हिडिओ शेअर करा, सर्वांना माहीत पडेल. कारण प्रत्येक महिलांनी काय केलं, एक दिवस काम केलं, दुसऱ्या दिवशी पोर्टल वेबसाईट लॉग इन होत नाही. मग ते काय केलं, त्या ठिकाणी काम बंद करून दिलं. त्या ठिकाणी काय केलं, त्यांचं जे पासपोर्ट होतं ते रॉंग दाखवत होतं. तर बघा, आपण काय करतो, या वेबसाईटवरती काम केलं, आपलं फोटो शेअर केलं, नंतर आपण लॉग आउट करत नाही. लॉग आउट केलं नाही तर आपलं पुढच्या दिवशी म्हणजे नेक्स्ट डेला आपलं हे वेबसाईट आहे ती ही वेबसाईट चालत नाही, त्या ठिकाणी लोडिंग येते किंवा तुम्ही त्या ठिकाणी लॉग आउट पण करत नाही. लॉग आउट करायचं बघा, जो चालत नसेल तर लॉग आउट करून द्यायचं. लॉग आउट करून पुन्हा तुम्ही त्या ठिकाणी लॉग इन करून द्यायचं. लॉग इन केल्यानंतर तुमचं पोर्टल ओपन होईल आणि तुमचं काम या ठिकाणी करायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. वेळोवेळी मी अंगणवाडी भरतीचं असेल किंवा कुठल्याही भरतीचं अपडेट असेल, मी या चॅनलवरती अपलोड करत असतो. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि ऑनलाईन ॲप्लिकेशन कसे फिलअप करायचं तेही मी या ठिकाणी या चॅनलवरती अपलोड करत असतो. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जय हिंद.